फ्री काश्मीरच्या मुद्द्यावरून देवेंद्र फडणवीस आणि जयंत पाटलांमध्ये ट्विटर वॉर पेटलाय. फ्री काश्मीरसारखा मुद्दा पेटवून तुमच्यासारख्या एका जबाबदार नेता हा द्वेषयुक्त पद्धतीने अर्थ लावून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, यावर माझा विश्वास बसत नाही, असा उपरोधिक टोला पाटील यांनी आपल्या शैलीत लगावला. तर त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी तुमच्याकडून असं मतांचं राजकारण अपेक्षित नाही असं म्हटलंय. सोमवारी आझाद मैदानावरच्या आंदोलनात एका मुलीनं, प्रामुख्याने एका तरुणीनं फ्री काश्मीरचा बोर्ड झळकावला, त्यावरून राजकीय आरोप प्रत्यारोप रंगलेले आहेत. ट्विट वॉर बघूया आपण, पाटील काय म्हणाले, देवेंद्र फडणवीस काय म्हणाले. ट्विटच्या माध्यमातून हे ट्विटर वॉर आपण बघतोय. जयंत पाटलांनी ट्विट असं केलंय की देवेंद्रजी काश्मीर मुक्त करा, याचा अर्थ काश्मीर भेदभावापासून, नेटवर्कवरील बंदीपासून आणि केंद्रीय अंकुशापासून मुक्त करा. तुमच्यासारख्या जबाबदार नेते हे शब्दांचे भलते अर्थ लावून तिरस्कार निर्माण करतायत, जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत, यावर माझा विश्वासच बसत नाही. सत्ता गमावल्यामुळे हे होतंय की तुम्ही आत्मनिग्रह हरवून बसला आहात, असा प्रश्न जयंत पाटलांनी आपल्या ट्विटमध्ये विचारलाय आणि टीका केली आहे. उत्तर देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते आणि माजी मुख्यमंत्री यांनी काय दिलंय बघा. तुमची दया येते आता फुटीरतावादी वृत्तीला जयंतराव, हे वोट बँकेचं राजकारण तुमच्याकडून अपेक्षित नाही. काश्मीर आधीच भेदभावापासून मुक्त आहे, फक्त सुरक्षेच्या कारणास्तव काही दशकांपासून निर्बंध आहेत. आमचं एकच तत्व आहे, राष्ट्र सर्वप्रथम.